चांगला उपक्रम ह्या आंदोलनाद्वारे उभा राहिला आहे म्हणजे भारताला गरज आहे आणि गेले पाच सहा वर्षापासून आपण हे आंदोलन छेडतो आहे किंवा आपण स जागृती करतो आहे गरज आहे पण आमच्याकडं किंवा आपल्याकडं मुली मिळत नाही म्हणजे शंभर मुलांमागे केवळ नव्वद ब्याण्णव टक्केवारी आहे किंवा त्यापेक्षा सुद्धा कमी आली आहे त्यामुळं ह्या आंदोलन जे करतो आपण किंवा लोकांमध्ये जागृती व्हावं हा हेतू आहे ह्या जनआंदोलनाचा आणि आपण तो समर्पकपणे तो राबवला पाहिजे म्हणजे जनमानसाने किंवा आता तसं पूर्वीसारखं राहिलं नाही का मुलगा पाहिजे वंशाला मुलगी पण तरीही काही जे जे मनात आहे अजून ज्या किडे वळवळता की मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे त्यासाठी हे आंदोलन आवश्यक आहे आम्ही अगस्ती पायपालखी सोळा अगस्त महाराजांचा पायपालखी सोहळा सुरू केला त्यानंतर तीन चार वर्षांनी लगेच सलग तीन वर्ष हे आम्ही जनजागरण करत आलो आहे बी टी बचाव हे पढाव आणि बचाव ह्या दोन्ही पहिलं बचाव आणि मग पढाव ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे आणि हे आपण आवं हे आंदोलन आहे याची निश्चित फलप्राप्ती चांगली होईल असा मी विश्वास व्यक्त करतो आमच्या अगस्ती पालखी पा पायीपालखी सोहळ्याचा हा एक हेत होता एवढंच नाही तर आम्ही पाय आमच्या ह्या पाय पायीपालखी सोहळ्यामध्ये आम्ही बरेच सामाजिक काम करतो होतो गेले दहा वर्षापासून चौदा वर्षापासून आम्ही करताना आम्ही आमचं फिरतं शौचालय होतो त्यानंतर आम्ही वृक्षारोपणाचे कार्य कार्यक्रम हातात घेतलेले होते त्यानंतर हे बेटी बचाव बेटी पढाओ आम्ही राबवतो एवढंच नाही तर आता ह्या वर्षी दीपक महाराज संध्याप्रमाणे आम्ही जंगली बियाबरोबर चालवल्या ह्या जंगली बिया ज्या ज्या ठिकाणी झाडं व वनविभाग असेल किंवा सडकं असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी पडीक जागा असेल त्या ठिकाणी त्या बिया टाकायच्या त्या ठिकाणी दोन चार वर्षांनी ती झाडं वाढतील आणि वृक्ष वगैरे आम्हाला सोयरी बंचली त्याप्रमाणे आपलं प्रदूषण कमी होऊन आपल्याला चांगली हवा हे सुद्धा त्या प्रश्न हा अभिनंद चालू आहे पाठिंबा आहे असं अजून आपण जागृत करावी अजून जे जे खाच्या घरात आहे किंवा ज्यांच्या अजून थोड्याशा वेगळ्या भूमिका आहेत त्यांनाही सुद्धा त्यांचे ब्रेन फ्रेश केला असं त्याचा सांगितलं निश्चितपणे थोडासा गेल्या येत्या दोन पाच वर्षामध्ये समानता असमानता नष्ट होईल आणि स्त्री ओपनिषण समानता येईल अशी आपण व्यक्ती यातो आणि झालं की हा सामाजिक क्रांती विचार मंच या ठिकाणी बेटी बचाओ बेटी पढाओ या अनुषंगाने जनजागृती करत आहे एक मशाल त्या ठिकाणी त्यांनी त्या अभियानाची तेवत ठेवलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये मुलींची संख्या आज बघितली तर आपल्याला ती फार कमी होताना दिसत आहे घडताना दिसत आहे आणि दुर्दैवाची बाब म्हणजे महाराष्ट्रातले अनेक जिल्हे या बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेच्या अंतर्गत आलेले आहेत हे आपल्या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं जर बघितलं तर एक प्रकारचं हे दुर्दैव आहे आज मुलींची संख्या झपाट्याने कमी होते याच्या पाठीमागे आपल्याला फार मोठं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे प्रत्येकाच्या मनामध्ये मुलींच्याबद्दल एक आतराची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे आपल्याला आई पाहिजे आपल्याला बहीण पाहिजे आपल्याला पत्नी पाहिजे आपल्याला मुलगी नको ही भावना आपल्याला यापुढे ठेवून चालणार नाही खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांती समूह जो आहे हे बेटी बचाओ बेटी पढाओ या अनुषंगाने जनजागृती करत आहे यांच्या या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि यापुढे देखील आम्ही आमच्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून अशाच प्रकारची बेटी बचाओ बेटी पढाओची जनजागृती देखील या ठिकाणी कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही करत राहू अशी सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो रामकृष्ण मी दीपक महाराज देशमुख अगदी महाराज ताई पालखे सोळामध्ये आपल्या बेटी बचाओ जनानंदाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो खरं म्हणजे अतिशय आनंददायी बाब आहे काळाची गरज ओळखून संतांनी ज्या प्रकारची जनजागृती केलेली आहे आज सोशल मीडियावर या सगळ्या सार्वजनिक विषयांची चर्चा करण्यामध्ये सगळी लोक व्यस्त आहेत इकडचा मेसेज तिकडे फॉरवर्ड करणे आणि त्यातून आपण फार मोठी काहीतरी जबाबदारी पार पाडली असा एक वेगळा आविर्भाव घेणारा थोडं एका बाजूला दिसतोय दुसऱ्या बाजूला आमची ही बेटी बचाव जनमे कार्यकर्ते वारीमधल्या प्रत्येक दिंडीमध्ये पालखी सोड्यामध्ये जनजागृती करून त्यांनी ही ज्ञानज्योत त्या ठिकाणी पेटवलेली आहे आणि आपला हा जो कळवळा आहे की जी आत्ता वर्तमान काळामध्ये मोठी गंभीर समस्या आहे की अनेक मुलांना लग्नाकरता मुली मिळत नाही ही समस्याबद्दलची चर्चा करत होते त्यासाठी कृती म्हणून करताना आज ही एक ज्ञानज्योत त्यांनी पेटवली की जो येणाऱ्या दहावीस वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणे बदल होईल लोकांची मानसिकता बदलेल जगदगुरु तुकाराम महाराजांनी किंवा सर्व संतांनी जे सांगितलेलं आहे धन्य माता पिता त्याचे म्हणजे अगोदर आईला मोठेपणा दिलेला आहे कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक अगोदर कन्या नंतर पुत्र आणि म्हणून यारे यारे लहान थोर याती बोलती नारी नर अशा प्रकारनं जो वारंवार त्या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम शेकडो वर्षाची परंपरा सुरू आहे त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये शिक्षित उच्च शिक्षित लोकांच्यामधून किंवा अन्य सगळ्या लोकांच्या समज गैरसमजामधून जी काही एक विषमता स्त्री पुरुषांच्या समाजात निर्माण झाली त्याबद्दल प्रत्यक्ष कृती करणं आवश्यक आहे सांगणं प्रबोधन करणं फॉरवर्ड करणं सोशल मीडियावर पाठवणं त्यापेक्षा ते प्रत्यक्ष लोकांपर्यंत जिथे लोक आहेत तिथं आणि जे डोअरस्टेप तिथे जाऊन सांगण्याची जी भावना या जनामोलाची आहे ती अतिशय तळमळीची आहे त्याच्या या कार्याला शुभेच्छा देताना त्यांनी आम्हाला देखील ही प्रेरणाच निमित्तानं दिलेली आहे येणाऱ्या कीर्तन प्रवचन मधून निश्चितपणे हा विचार समाजापर्यंत करता त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत राहू मी एका अर्थानं स्वतः सौभाग्यवान आहे की मला दोन मुली आहेत आणि म्हणून त्या अर्थानं मला अधिक त्याच्याबद्दलचं एक विशेष स्वरूपाचं प्रेम त्यानिमित्तानं आहे रामकृष्ण डोळे हे आमचे एक भेटलेको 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 भेट ता तानि मागत माज्ञा भरत कत्रसा त